हा एक ड्रोन आहे, याची कॅपॅसिटी आहे 16 लिटरची कॅपॅसिटी आहे. त्याचबरोबर ड्रोन त्याच्याबरोबर आपण दिलेला आहे चार्जर आहे, रिमोट कंट्रोल आहे, 22,000 mAhची बॅटरी आहे. त्यामध्ये आपलं साधारण. नमस्कार, आपण पुणे येथील मोशी भारतातील सगळ्यात मोठे कृषी प्रदर्शन येथे मोठे एक सलाम किसान एक स्टॉल भरलेला आहे F5 मध्ये. त्यामध्ये आपण सलाम किसानने एक चांगल्या पद्धतीने एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे शेतकऱ्यांसाठी. हा एक ड्रोन आहे, याची कॅपॅसिटी आहे 16 लिटरची कॅपॅसिटी आहे. त्याचबरोबर ड्रोन त्याच्याबरोबर आपण दिलेला आहे चार्जर आहे, रिमोट कंट्रोल आहे, 22,000 mAhची बॅटरी आहे. त्यामध्ये आपलं साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये आपण 1 एकर कव्हर करू शकतो. त्याचबरोबर एका बॅटरीमध्ये 22,000 mAhच्या बॅटरीमध्ये 3 एकर कंप्लीट करू शकतो. त्यामध्ये पाण्याची बचत होते, त्यामुळे वेळेची बचत होते. एक सुवर्ण संधी एक सलाम किसाननी आपल्याला शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. कमीत कमी एक 500 ते 600 रुपयापर्यंत रेट आपल्याला शेतकऱ्यांसाठी एक उपलब्ध करून दिलेले आहे. अतिशय फायद्याची गोष्ट म्हणलं तर सलाम किसाननी एक FPO मार्फत एक 70 ते 75% सबसिडीचं, त्याचबरोबर पदवीधरांसाठी 70 ते 75 गव्हर्नमेंटने सुद्धा एक आपल्याला अप्रुव्हल दिलेलं आहे. त्याचबरोबर आता जर 9 लाख रुपयेच्या आसपास हा ड्रोन जात आहे, त्यासाठी आपल्याला 50% गव्हर्नमेंट सबसिडी देत आहे. धन्यवाद.